रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या निवडक अभंगाचं चिंतन पण करू. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, काय सांगो झाले काहीची बाई, पुढे चाली नाही आवडीने. गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, ते तिचा जिवाळा तेथे बिंबे. तुका म्हणे तैसा ओतलासे ठसा, अनुभव सरिसा मुखा आला. हा महाराजांच्या गाथेतील सर्वात सर्व परिचित आणि सर्वात सुंदर असा अभंग आहे. महाराज या अभंगामध्ये आनंदाच्या स्थितीचं वर्णन करतात. महाराज म्हणतायत, महाराज या अभंगामध्ये सांगतायत की मी किती आनंदी आहे आणि तो कशामुळे आहे, म्हणजे आनंदाचं कारणही सांगतायत आणि त्या आनंदाच्या स्थितीत माझी अवस्था काय झाली आहे हे महाराजांनी सांगितलं. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतायत, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाची. ज्या पद्धतीनं पाण्याच्या डोहामधून पाण्याच्या लाटा उमटतात त्या पद्धतीनं आनंदाच्या डोहातून फक्त आनंदाच्याच लाटा उमटतात असं म्हणतात. आणि पुढं म्हणतायत आनंदाची अंग आनंदाची, आणि आनंदाचं अंग जे असतं त्याच्यातून आनंदच बाहेर पडतो असं महाराज सांगतात. हे कसं घडलं असं म्हणताना महाराज म्हणतात, काय सांगो झाले काहीची या बाई, पुढे चाले नाही आवडीने. हे काहीतरी वेगळं घडलंय, विलक्षण घडलंय, कल्पनेच्या बाहेरचं घडलंय. पण हे का घडलंय म्हणताना म्हणतात हे परमेश्वराच्या आवडीमुळं घडलंय. मग असं काय झालं परमेश्वराच्या आवडीमुळं म्हणताना महाराज म्हणतात की पुढे चाली नाही आवडीने. आता मला प्रपंचातली हाव संपून गेली आहे. प्रपंचामध्ये अजून हवं जे आहे ना मला, अजून पुढं पाहिजे पुढं पाहिजे जे आहे ना ते संपून गेलंय, म्हणून हे सगळं घडलेलं आहे असं म्हणतात महाराज. आणि उदाहरण देताना पुढं सांगतायत हे कसं, मग हे कसं दिसतंय माझ्या चेहऱ्यावरती किंवा मला कसा असा अनुभव येतोय म्हणताना महाराज म्हणतायत, गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, ते तिचा जिव्हाळा ते ते बिंबे. आईच्या पोटामध्ये गर्भामध्ये असलेल्या बाळाला ज्या पदार्थाचे डोहाळे लागतात तो पदार्थ जसा आईला आवडतो अगदी त्या पद्धतीनं त्या पद्धतीनं काय झालं महाराज म्हणतात, तुका म्हणे तैसा ओसतला से ठसा. आणि अगदी त्याप्रमाणे माझ्या अंतःकरणामध्ये जो आनंद निर्माण झाला आहे त्याचा ठसा माझ्या चेहऱ्यावरती, माझ्या बोलण्यामध्ये दिसतोय म्हणताना महाराज म्हणतायत अनुभव सरिसा मुखाला. आणि त्या आनंदाचा अनुभव जसा मला आलाय तसाच तो अनुभव माझ्या तोंडातून मी इथं सांगत आहे असं महाराज सांगताय. किती सुंदर अभंग आहे बघा. महाराज या अभंगामध्ये दोन गोष्टी सांगतायत महत्वाच्या, की ते स्वतः आनंदी आहेत आणि या आनंदाच्या स्थितीमध्ये त्यांची अवस्था काय हे सांगताना अगदी आनंदाचा जो डोह आहे त्या डोहामध्ये जसे तरंग उठावेत, लाटा उठाव्यात, तशा लाटा आनंद आणि आनंदच त्यांच्या शरीरामधून बाहेर पडतोय असं सांगताय. कारण आनंदाच्या मधून आनंदच बाहेर पडत असतो, दुसरं काही बाहेर पडत नाही. आनंदाची अंग आनंदाची. आणि याचं कारण सांगताना म्हणतायत याचं कारण सांगताना म्हणतायत की मला परमेश्वराची आवड लागली, पांडुरंगाची आवड लागली आणि त्यामुळं मला प्रपंचातले जे काही मोह, माया, माईक पदार्थ, भौतिक सुख याच्या पाठीमागं मी धावत होतो, जे तात्पुरत्या स्वरूपाचं होतं ते आता मला राहिलेलं नाही आणि मी कायम स्वरूपी असणाऱ्या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन झाले तल्लीन झाल्यामुळं ते सुख मला मिळतंय आणि त्याचा आनंद अगदी गर्भातल्या पोटानं पोटातल्या बाळानं जसं एखादं डोहाळं लागल्यावर आई तेच पदार्थ मागते, तसं माझ्या सबंध अंतःकरणामध्ये आता आनंदाचे डोहाळे लागलेले म्हणतात मला. आणि त्यामुळं मी जे बोलतो, मी जे तुम्हाला दाखवतोय, माझ्या चेहऱ्यावरती जो आनंद दिसतोय, माझ्या बोलण्यातून जो आनंद बाहेर पडतोय तो अगदी त्या बाळाच्या डोहाळ्याप्रमाणे असं महाराज सांगतो. काय चिंतन करता येईल आपल्याला या अभंगातून? खरा आनंद हवाय का? हो, खरा आनंद हवा असेल तर महाराजांनी त्याचं सूत्रच या अभंगामध्ये सांगून टाकलं. तुम्हाला सदैव आनंदी राहायचं आहे, कायमस्वरूपी आनंदात राहायचं आहे. संसारिक सुख म्हणून ज्या ज्या गोष्टी आपण हव्यास करतो त्याचं सुख कुठेपर्यंत असतं? ती मिळेपर्यंत असतं. गाडी हवी आहे मोठी, एकदा घेतली त्याचं सुख संपलं. एक घर आहे, अजून एक करायचं आहे, बांधलं, पुन्हा त्याचं सुख संपलं, पुन्हा तिसरा हवास. तो हव्यास कधीच संपणार नाही प्रापंचिक हव्यास. आणि तो जोपर्यंत आहे तोपर्यंत सुख नाही, आनंद नाही, दुःख आणि दुःख आहे म्हणतात मला.
आणि मग खरा आनंद कशात आहे? महाराज सांगतात, तुम्हाला जर खरं आनंदी राहायचं असेल, अंतर्बाह्य आनंदी राहायचं असेल आणि ते सदैव राहायचं असेल तर तुम्हाला आवड लावून घ्यावी लागेल. कशाची? तुम्हाला पांडुरंग परमात्म्याची आवड लावून घ्यावी लागेल. तेवढं एक केलं तुमचं जीवन आनंदी होऊन जाईल. प्रयत्न करूया, प्रयत्न करूया की आपण ही चुकीच्या गोष्टीचा हव्यास हळूहळू सोडून देण्याचा प्रयत्न करूया. माईक गोष्टी ज्या मायावी आहेत, आनंद वाटतो पण तो तात्पुरता आहे, तो चिरकाल नाही. अशा आनंदाला थोडीशी बगल देऊया आणि शाश्वत आनंद जो परमेश्वर पांडुरंग परमात्म्याच्या भक्तीतून मिळतो तो मिळवण्याचा प्रयत्न करूया. आज इथंच थांबूया. रामकृष्ण.